एकदा गावातील दोन लोकांनी शहरात जाऊन पैसे कमवण्याचा निर्णय घेतला. दोघेही शहरात गेले आणि काही महिने इकडे तिकडे छोटी कामे करून काही पैसे वाचवले. मग त्या पैशातून त्यांनी स्वतःचा व्यवसाय सुरू केला. दोघांनीही आपला व्यवसाय सुरू केला. 2 वर्षात दोघांनीही बरीच प्रगती केली. व्यवसायाची भरभराट पाहून पहिल्या व्यक्तीला वाटले की आता माझे काम चांगले सुरू झाले आहे, आता मी यशाची शिडी चढतच राहीन. पण त्याच्या अपेक्षेविरुद्ध व्यवसायातील चढ उतारांमुळे त्याला त्या वर्षी मोठे नुकसान सहन करावे लागले. आतापर्यंत आकाशात उडणारी व्यक्ती वास्तवाच्या जमिनीवर कोसळली. बाजाराच्या प्रभावाला आपला व्यवसाय का तोंड देऊ शकला नाही याची कारणे तो शोधू लागला. सर्वप्रथम त्याने त्याच्यासोबत व्यवसाय सुरू केलेल्या दुसऱ्या व्यक्तीची व्यवसायाची स्थिती जाणून घेतली. या चढ उतार आणि मंदीच्या काळातही त्याचा व्यवसाय नफा कमवत होता हे जाणून त्याला आश्चर्य वाटले. त्याने ताबडतोब त्याच्याकडे जाऊन कारण शोधण्याचा निर्णय घेतला. दुसऱ्याच दिवशी तो दुसऱ्या व्यक्तीकडे गेला. दुसऱ्या व्यक्तीने त्याच्याशी खूप आदराने वागले आणि त्याचे भेटीचे कारण विचारले. मग पहिला माणूस म्हणाला, मित्रा, या वर्षी माझा व्यवसाय बाजारातील दबावांना तोंड देऊ शकला नाही. मोठे नुकसान सहन करावे लागले. तुम्हीही या व्यवसायात आहात. या चढ उतारांच्या काळातही तुम्ही असे असे काय केले ज्यामुळे तुम्हाला नफा झाला? हे ऐकून दुसरी व्यक्ती म्हणाली, भाऊ, मी फक्त माझ्या चुकांमधून आणि इतरांच्या चुकांमधून शिकत आहे. मला येणाऱ्या कोणत्याही समस्यामधून मी शिकतो. म्हणून जेव्हा तीच समस्या पुन्हा उद्भवते तेव्हा मी ती चांगल्या प्रकारे हाताळू शकतो आणि त्यामुळे मला कोणतेही नुकसान सहन करावे लागत नाही. फक्त शिकण्याची हीच प्रवृत्ती मला आयुष्यात पुढे जाण्यास मदत करत आहे. दुसऱ्या व्यक्तीचे म्हणणे ऐकल्यानंतर पहिल्या व्यक्तीला त्याची चूक लक्षात आली. यशाच्या नशेत तो अति आत्मविश्वासू बनला आणि त्याने शिकणे सोडून दिले. तो कधीही शिकणे थांबवणार नाही या प्रतिज्ञेसह परतला. त्यानंतर त्याने कधीही मागे वळून पाहिले नाही आणि यशाची शिडी चढत राहिला. तुम्हाला ही कथा आवडली तर लाईक करा, कमेंट करा आणि अशाच नवीन नवीन गोष्टी ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.